शेजारील जुनी टाकी टाकी पाडण्याबाबत आपल्याला गट विकास अधिकाऱ्यांचा सीओंचा याच्यासाठी आदेश आलेला आहे व ती लवकरच आता पाडून घेण्यात येणार आहे. आणि आता अजून काही गोष्टी मी सांगू इच्छिते. मामा माझं होऊ द्या बोलून, मग मी नक्की तुमचं ऐकेन. नाही नाही आधी बोलणं होऊ द्या, मग आपण नक्की तुमच्या हो हो सर्व कायदेशीर जबाब बाबी पूर्ण केलेल्या आहेत आणि आता पुढे हो हो उद्या एखाद्याचं पडलं, ती पडणं ही मोठी गोष्ट नाही, पण त्याच्यात जर एखाद्याचा जीव गेला तर एखाद्याचं कुटुंब उद्ध्वस्त होऊ शकतं. त्यामुळे आपलं इकडे की आमचं हे गेलं ते गेलं ते करण्यापेक्षा एखाद्याचा जीव वाचतो एवढं आपण नक्की लक्षात ठेवायचं.
अतिशय महत्त्वाचा मुद्दा मांडताना सरपंच सो.
आणि आता आपण जे काही जागेची मागणी करतोय ती बहात्तर गुंठे जागेची मागणी आपण करतोय, त्याच्यामध्ये आल्यानंतर आपण विशेषतः गाळ्यांसाठी विविध आपले वेगवेगळे सांस्कृतिक भवन असतील त्याच्यासाठी आपण त्या जागेचा वापर करणार आहे. अजून आपल्याला जे काही आपण आता विषय चालला होता की वाचनालय, आपण चांगल्या पद्धतीचं अजूनही जेवढा त्याच्यामध्ये विकसित पद्धतीचा वापर करून करता येईल ते करून घेणार आहोत. तसेच गाळ्यांचा विषय झाला, पंचायत आपल्याला गाळे जास्तीत जास्त बांधून द्यावे याच्यासाठी प्रयत्न करते, वरतीपर्यंत त्याचा पाठपुरावा करत आहे. आणि आपला बाबुलसर रोड असेल, परत आपलं माऊली मंदिराच्या साईडने जागा आहे, भरपूर बायपास जे आहेत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गाळ्यांची आता थोड्या काही दिवसांमध्ये वेळ लागणार आहे, असं नाही मी म्हणणार की मी उद्याच देईन तुम्हाला, वर्षातच देईन. जसे जसे बांधव होतील, जेवढ्या आमच्या काळात आम्हाला शक्य आहे तेवढ्या आम्ही गाळे सर्वांना देण्यासाठी प्रयत्न करणार आहे. ज्या लोकांनी आपल्याला नक्की सहकार्य केलं या गावात मंदिर बांधण्यासाठी असेल, गावातले बाकी रस्त्याच्या कामासाठी असेल, या सगळ्या कामासाठी जेवढ्यांनी मदत केली त्या सगळ्या गाळाधारकांना आम्ही सर्वात आधी प्राधान्याने त्यांना गाळे देणार आहोत. आणि हे मी सांगत नाही, ते संपूर्ण गावाने ठरवलेलं आहे. यामध्ये संपूर्ण गावातले वरिष्ठ लोक उपस्थित होते, त्यांनी ठरवलेली ही गोष्ट आहे आणि मी हे सर्व त्यांचं म्हणणं आपल्या समोर मांडत आहे.
अतिशय महत्त्वाचे मार्गदर्शन करताना मांडवगण फराटाच्या
त्यामुळे कसलाही गोंधळ न करता नक्कीच मी तुम्हाला सांगेल की सर्वांना गाळे मिळतील आणि सर्वांनी स्वतः व्यवसाय करावा त्यामध्ये, म्हणजे तुम्ही स्वतः व्यावसायिक होऊन त्याच्यामध्ये हे करावं, आपल्या गावाचीच हे आहे त्याच्यामध्ये गावच पुढे जाणार आहे.
ग्राम पंचायत विभागातर्फे आलेल्या सूचना व मार्गदर्शक सूचनांचे मार्गदर्शन करताना सरपंच सो.
त्यामुळे कसला गोंधळ होऊ देऊ नका. आपल्या सर्व गोष्टी असतील, ग्रामसभाच नाही तर तुम्ही इतरही ग्रामपंचायतमध्ये येऊन या गोष्टी बोलू शकता, सांगू शकता की असं हवंय तसं हवंय. आपली ग्रामपंचायत आहे, तिथे काही कोणी आम्ही एकटे तिथे मालक नाही आहेत त्याचे. नक्कीच आपलं गाव आहे, गावाची संपत्ती आहे ती. त्यामुळे तुम्ही जे काही सांगाल ते सर्व आम्ही ऐकायला तयार आहे, परंतु विकास कामांसाठी लागतात म्हणून काही गोष्टी आम्हाला करायला लागतात. त्यातून आमचं वैयक्तिक कुठेही काही साध्य झालेलं नसतं. आम्ही लोक अंगावर घेतो, का घेतो? ह्याच्यातून थोडी ना आम्हाला काय मिळणार आहे, कोणते गाळे पाडले, कोणतं काही केलं नाही, आम्हाला काही मिळत नाही. आम्ही लोकांचा रोष घेतोय, सगळ्यांच्या समोर नाराज होऊन लोक आमच्या समोर नाराज होतात, चार लोकांच्या आम्हाला बोलतात की तुम्ही असं केलं, पण आम्हालाही वाटत नाही की कोणाचे कुटुंब उद्ध्वस्त व्हावे किंवा कोणाचा संसार उद्ध्वस्त व्हावा. नक्कीच गावाच्या भल्यासाठीच करतो. आज मी आहे, अजून अडीच वर्ष मी आहे, तिथून पुढच्या पाच वर्षात कोण येणार आहे तुम्हाला माहित नाही, ते काय करणार आहे तुम्हाला माहित नाही.